नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण नवीन शिकणाऱ्या मुलींच्या चपात्या का फुगत नाहीत व का का असं बिचकतात, त्यासाठी मी तुम्हाला करून दाखवते वेगवेगळ्या पद्धती. इथे मी तव्याला तेल लावून घेतलं आहे. सुरुवातीला नवीन शिकणाऱ्यांसाठी मी सांगितले तव्याला तेल लावून घ्यायचे आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि एवढा उंडा घ्यायचा, असं एवढा असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटायचं आहे आणि वरतून तेल लावायचं आहे, पुन्हा पीठ लावून घ्यायचं आहे आतमधून आणि वरून पुन्हा असं तेल लावायचं आहे आणि अशी दुमटून घ्यायची, म्हणजे असे त्याचे काठ मधात आपण घडीची पोळी करतो ना त्याला असं दाबून घ्यायचे आणि पुन्हा या हाताने असे बोटं करून आपल्याला मुडपवायचे, असं मुडपून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने सगळं मुडपून आपल्याला त्याची हवा जाऊ नये म्हणून आपण तसं करायचं आहे. पहिली स्टेप. आणि हे असं अलगद अलगद बेलणं आपल्याला फिरवायचं आहे, काटा काटानेच लाटायचे, मध्यंतरीच आपल्याला जाड ठेवायची. आणि दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला घडीची पोळी करताना गोल का होत नाही, तर आपल्याला गोल करण्यासाठी असं असं बेलणं फिरवायचं आहे, म्हणजे ती आपली घडीची पोळी गोल होते. आणि तिसरी स्टेप म्हणजे आपल्याला असं पाठीमागून पलटून असे लाटून घ्यायचे, असं असं करून. बघा कसा गोल आकार आला आहे आपल्या पोळीला. आता आपल्याला थोडंसं तेल लावून हाताला थोडंसं तेल घेतले आणि आता आपण ते तव्यावर टाकणार आहोत आणि गॅसची फ्लेम वाढवायची.
थोडंसं नकळत नकळत फुगलं आणि झालं की आपल्याला चपाती उलथून घ्यायची आहे. हे बघा, टम्म फुगली आपली चपाती. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने चपात्या न न येणाऱ्या मुलींनासुद्धा त्यांच्या अशा चपात्या फुगू शकतात. तर ही पद्धत पहिली. आता आपली ही पोळी भाजली आहे. गॅसची फ्लेम कमी करू आणि आता दुसरी पद्धत दाखवते मी. ज्यांच्या पोळ्या फुगतच नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. हे आपल्याला असे गोल करायचे. हे दुसरी स्टेप. आपल्याला हे गोल आता असे पिठात हे करून पुरीसारखं लाटून घ्यायचे. आता आपल्याला एका एका पुरीच्या भागाला आपल्याला तेल लावायचे आणि हे तेल लावलेला भाग आपण पिठामध्ये हे करणार आहोत. आणि पीठ लावल्यावर आपल्याला वरतून असं हे पुरी ठेवून हे असे भाग आपल्याला असं दाबून घ्यायचा आहे. पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दाबल्याच्या नंतर आपल्याला हातात घेऊन पुन्हा एकदा दाबायचं असं.
आणि पुन्हा असं पिठात हे करून आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. कडी कडीने लाटायचं आहे आपल्याला. असं करत करत पुन्हा पलटं करायचं आहे आपल्याला. आणि मध्ये तरी थोडी जाड राहू द्यायची, सगळीकडून पातळ नाही करायची. आणि अलगदपणे आपल्याला असं असं लाटायचं आहे. प्रेस जास्त रेल देऊन लाटायचं नाही, अलगद असं लाटायचं आहे. असं अर्धर बेलनं त्याच्यावर फिरलं पाहिजे. हे बघा, थोडंसं वरून तेल लावूया. आणि आता आपल्याला हे गॅसवर आपण तव्यावर टाकून भाजून दाखवते मी तुम्हाला हे पण. बघा कशी मस्त पोळी फुगते. ही आपली दुसरी पण पोळी भाजली आहे. आता आपण तिसरी पोळी करूया.
उंड्याला असं मळून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं असं पुरीसारखं लाटायचे, थोडं पीठ लावून घ्यायचे आणि आतून तेल लावायचे आणि पुन्हा थोडंसं असं पीठ टाकायचे. थोडंसं पीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला असं असं आपल्याला मोडपून घ्यायचे. असं मोडपून आपल्याला असं असं करायचं आहे. असं एकजीव करून घ्यायचं आणि असं आपल्याला असं जसं मोदक करतो तसं करायचं आहे आणि वरून असं पुन्हा दाबून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपलं असं मोठे साईज करायची त्या उंड्याची, असं असं करून यात असं असं करून घ्यायचं, वरून असं बोटाच्या साईडने दाबून घ्यायचं. आणि आता आपल्याला पिठात मी उंडा लावून घेतला. आता आपल्याला लाटायचे, काटानेच लाटायचे, मधात थोडं जाडच ठेवायचं आपल्याला. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं आहे, इथं पण आपल्याला हळूहळू असं बेलनं फिरवायचं आहे, रेल देऊन नाही फिरवायचं, अलगद असं बेलनं फिरवायचं आपल्याला. पुन्हा आपल्याला पलटून हे करायचे, लाटून घ्यायचे.
आपल्याला तेलाचा हात घ्यायचा आहे, उभं नकळत असं थोडंसं लावायचं आहे आणि आता आपल्याला तव्यावर टाकायचे. तिसरा प्रकार होत आहे. थोडंसं थोडीशी अशी बुडबुडे उठले आणि पोळी झाली की आपल्याला असं उलटून घ्यायचं आहे. थोडं थोडं फुगल्यावानी झाली की हे बघा कशी टम्म पोळी फुगली आहे. आता आपण चौथा प्रकार करूया. आपल्याला अशी लंबक लाटायची आहे आणि लंबक लाटल्याच्या नंतर मधोमध आपल्याला असं हे करायचे, उंडे साईडला झाले पाहिजे आपले आणि थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि असं दुमटून घ्यायचं आहे. आणि आपण दुमटून घेतलं की लगेच थोडंसं पिठाचं हे करायचं आहे आणि असं कडकडीने लाटायचं आपल्याला.
आपल्याला धर हाताने आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे बेलण्यानं. आणि थोडंसं तेलाचा हात आपल्याला हे करायचा, लावायचा. हे चौथा प्रकार प्रकार होता आपला. हे बघा, थोडं थोडं फुगल्यानं झालं की आपण आता उलटीनवरा आहोत. गॅसची फ्लेम वाढवायची आपल्याला. हे बघा, नवशिक्या मुलींनासुद्धा सहज पोळ्या अशा टम्म फुगलेल्या करता येतात. आपली पोळी तयार आहे. आता आपण पाचवा प्रकार पाहूया.
असा गोल उंडा करायचा, ते तेलामध्ये आपल्याला बुडून ठेवायचा. आणि असं पूर्ण असं आपल्याला त्या उंड्याने तेल लावून घ्यायचे आणि पिठात बुडून घ्यायचा तो उंडा आणि याच्यात असा ठेवायचा, डबल पिठात मारायचा, असं पिठात पीठ लागलं पाहिजे आतमधून. आणि असा तो उंडा असा आहे ते आपल्याला पलटून असा करायचा आणि तो असा ह्या दोन्ही बोटाने आतमध्ये आपल्याला असं असं करायचं आहे आणि तो उंडा मोठा झाला पाहिजे. आणि आता आपल्याला अशी वाटीला आपल्याला असं वाटी करून आपल्याला एक एक जीव करायचा आहे त्याला, असं मोदक मोदक जसं बनवतो तसं. असं दाबायचा उंडा आणि आणि पुन्हा असं हे दाबलेला उंडा पुन्हा आपल्याला ह्या हाताने ह्या हाताने मोठा करायचा आहे. आणि पिठामध्ये असं लावून घ्यायचं पीठ आणि आपल्याला तो लाटायचा आहे. असं कडीकडीनेच लाटायचं सुरुवातीला. तुम्ही कितीही प्रकार करा, तुम्हाला गोलच पोळ्या आल्या पाहिजे यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे. आणि बऱ्याच जणी मुली अशा असतात की त्यांच्या चपात्या फुगत नाहीत, त्यासाठी मी हे व्हिडिओ कराय करायचं ठरवलं आहे. आपल्याला अलगद असं बेलणं फिरवायचं आहे, असं असं करून. पुन्हा आपल्याला दुसरी साईड पलटी करून लाटायची आहे. अधर अधरच बेल बेलणं फिरवायचं आहे. आणि आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पाचवा प्रकार आपला.
थोडंसं फुगलं आणि थोडंसं फुगलं की लगेच आपल्याला चपाती उलटायची आहे. आता आपल्याला पलटी करायची. चपाती भाजली आपली. प्रकार पाचवा, आपण इथं आता गोल उंडा करू, यामध्ये ठेवू आणि पीठ लावून असं घेऊ, असं वाटीवाणी करायचे आणि हा उंडा आपल्याला एक वाटीमध्ये असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आपल्याला असं. आणि आपल्याला आता आपल्याला असं मधातून हे करायचे, असं मधात उंडा घातल्याच्या नंतर आपल्याला असं मिळून घ्यायचे, असं मोदक केल्यासारखं करायचे आणि उंडा असा दाबून ठेवायचा. दाबून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा असं करायचे, असं करत करत थोडा मोठा होतो. थोडा मोठा झाला की आपल्याला तो पोळपाटावर ठेवून लाटायचं आहे. असं करून लाटायचं आपल्याला, असं लाटायचं आहे आपल्याला, असं कडीकडीने लाटायचं आपल्याला.
तुम्ही चपाती करताना कोणताही प्रकार केला तर गोलच आला पाहिजे, लंबक तिरकी अशी झाली नाही पाहिजे आणि तुमची चपाती पण फुगली पाहिजे. हाच माझा हेतू आहे व्हिडिओ करण्यामागचा. अर्धा अर्धा असं बेलणं फिरवायचं आपल्याला. पलटी करायची चपाती आणि पुन्हा अर्धा अर्धा असं आपल्याला लाटून घ्यायचे. आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि आता हे भाजून घेऊया. आता आपल्याला थोडंसं फुगल्यावर झाले की आता उलटायचे. आता पलटी करायची आपल्याला. कशी टम्म फुगली आहे. सगळे पाच प्रकार केलेत आपण चपात्याचे. तर तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं कमेंट करायला विसरू नका. चपात्यांच्या आपण फुगणाऱ्या चपात्या कशा बनवायच्या याचे प्रकार आपण पाच पाहिले. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.